होम मिनिस्टर या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेले महाराष्ट्राचे लाडके भाऊजी aadesh bandekar. Aadesh bandekar व Suchitra bandekar यांना सोहम नावाचा मुलगा आहे. सोहम हा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतो. तो नेहमीच त्याच्या आईवडिलांवर प्रेम व्यक्त करत पोस्ट करत असतो. सोहम स्टार प्रवाहावरील NaveLakshya या मालिकेत पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसला होता. त्यानंतर बाईपण भारी देवा या लोकप्रिय चित्रपटात सुद्धा त्याची छोटीशी झलक दिसली होती. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका tharl tar mag या मालिकेचा निर्माता Soham bandekar आहे. सोहम त्याच्या सोशल मीडियावरून त्याच्या चाहत्यांसोबत नेहमीच संवाद साधत असतो. सध्या स्टार प्रवाहावरील gharoghari matichya chuli या मालिकेची निर्मितीसुद्धा Soham प्रोडक्शननेच केली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.